तू तीच आहेस भाग 19. I love you mister Bhargav Bhardwaj. तुमचा राग, तुमचं हसणं सगळंच मला वेड लावत आहे. तुमच्याशिवाय मी नाही राहू शकत. मला नाही माहीत तुम्ही माझ्यावर कधी प्रेम कराल का नाही, पण ही इशिका जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्यावरच प्रेम करेल. ती त्या लॉकेटसोबत बोलत होती. तिच्या मनातल्या भावना ती त्या लॉकेटला सांगत होती. काजल, माझं वॉच कुठे आहे? विराजने काजलला आवाज दिला तशी ती पळतच आली. विराज इथंच आहे. तुम्ही नीट बघितलं का? ती त्याच्या सगळ्या वॉच ठेवते तिथे बघत होती. मी बघितलं, मला नाही दिसलं म्हणून तुला आवाज दिला. केव्हाचा शोधत आहे, सापडत नाहीये, तो वैतागून म्हणाला. विराज, एक मिनिट द्या, मी शोधून देते, ती म्हणाले तसा त्याने सुस्कारा सोडला आणि बाजूला झाला. काजल त्याचं वॉच शोधायला लागली. त्याच्या प्रत्येक ड्रेसवर नवीन वॉच होतं. त्यामुळे आता इतक्या वॉचमध्ये आत्ता जो ड्रेस घातला आहे त्यावरचं वॉच शोधून देणं तिच्यासाठी अवघड होतं. तिने नेहमी सगळ्या वस्तू आधीच काढून ठेवायची, पण तिची थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे ती विसरून गेली. सापडलं का नाही काजल? विराजचा आवाज आला तशी तिची अजून धांदल उडाली. विराज, शोधत आहे मी. ती बोलता बोलता थांबली. सापडत नाहीये ना? तो थोडा रागात म्हणाला तसं तिच्या डोळ्यात पाणी आलं. घाबरली ना मी ओरडेल म्हणून? मग केव्हापासून तुला शोधत आहे. तुझी तब्येत ठीक नाही, तुझी काळजी वाटत होती म्हणून इकडे तिकडे शोधत होतो, पण तू कुठेच दिसली नाही म्हणून मी पण घाबरलो होतो काजल. तब्येत ठीक नसताना काय गरज आहे स्वतःहून घरातलं सगळं काम करायची? मी आता तुला किचनमध्ये जाताना बघितलं म्हणून तुला आवाज दिला आणि वॉच माझ्याकडेच आहे. तुला रूममध्ये बोलवण्यासाठी आवाज दिला. आता शांतपणे बेडवर झोपायचं. तुला सगळं जागेवर मिळेल. अजिबात रूम बाहेर पडायचं नाही. तो तिच्यावर ओरडत होता. त्याला तिची काळजी वाटत होती. ही कोणती पद्धत झाली काळजी दाखवायची? ती नाक मुरडत म्हणाली. तुला माझी हीच भाषा समजते. आधी एक्झाम्पल द्यावं लागतं, त्याशिवाय तुला समजत नाही. आता आराम कर. माझं फक्त 2 तासाचं काम आहे, ते करून येतो. तोपर्यंत जर तू रूम बाहेर आली तर बघ. तिला वॉर्निंग देऊन तो निघून गेला. विराज कधी काही सरळ भाषेत सांगूच शकत नाही. नेहमी ओरडण्याची गरज असते का? आता या पद्धतीने कोण काळजी घेतं? काजल गाल फुगवून म्हणाली आणि ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. रात्री आरव कीर्तीकडे आला. आज कीर्तीने लवकर जेवण बनवून ठेवलं होतं, नाहीतर कालसारखा आरव आज पण मध्ये मध्ये करेल म्हणून तिने पटकन आवरलं. दरवाजावरची बेल वाजताच ती पळत गेली आणि दुर्बिणीतून बघितल्यावर दरवाजा उघडला. आरव आतमध्ये आला. दरवाजा बंद केला आणि सरळ तिच्या गळ्यात पडला.
सकाळी तिला मिठीत घ्यायची खूप इच्छा होती, पण आजूबाजूला असलेल्या लोकांमुळे त्याने तिला मिठीत घेतलं नाही. त्याच्यासाठी जरी ती मिठी सगळ्यांसमोर नॉर्मल असली पण ती तशी नव्हती. तिला ऑकवर्ड वाटलं असतं. तिचा विचार करून तो काही गोष्टींमध्ये माघार घ्यायचा. I miss you, तो तिच्या खांद्यावर ओठ टेकवत म्हणाला तसा तिच्या अंगावर काटा आला. मी पण तुम्हाला खूप मिस केलं. तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. तुझ्यासाठी दोन गुड न्यूज आहे, तो म्हणाला तसं तिने त्याच्या मिठीतून बाजूला होऊन त्याला बघितलं. काय? तिने विचारलं. माझ्या मॉमने तुला पसंत केलं आहे आणि ती लवकरच तुला भेटायला येणार आहे, तो म्हणाला तसं तिला आश्चर्य वाटलं. पण त्यांनी मला कुठे बघितलं आणि त्यांना तर माझ्याविषयी काहीच माहीत नाही, ती म्हणाली तसा तो हसला. तिने तुला त्या दिवशी ॲनिव्हर्सरी पार्टीत बघितलं आहे, तेव्हाच तिला तू आवडली होती आणि तिला तुझ्याविषयी सगळं माहीत आहे. त्यामुळे तिला तू अजून जास्त आवडायला लागली. मी लवकरच तिला घेऊन येईल तुला भेटायला. आणि दुसरी न्यूज ऐक. त्याने तिचा हात धरून तिला सोफ्यावर बसवलं आणि तोही तिच्यासमोर बसला. दुसरी गुड न्यूज काय आहे? तिने उत्सुकतेने विचारलं. उद्यापासून तू फॅशन डिझायनरच्या कोर्सला सुरुवात करायची. मी सगळं बघितलं आहे. मी उद्या तुला तिथे सोडवायला येईल. आता लवकरच तुझं स्वप्न पूर्ण होईल, तो म्हणाला तसं तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि तिने पटकन त्याला मिठी मारली. Thank you so much, ती म्हणाली. त्याने तिला दोन्ही हातांनी जवळ घेतलं. मी करू शकेल ना? ती म्हणाली तसं त्याने तिला बाजूला केलं आणि तिचा चेहरा ओंजळीत पकडला. नक्की करू शकशील. मला तुला खूप मोठं होताना बघायचं आहे, तो म्हणाला. ती त्याच्या डोळ्यात बघत होती. किती प्रेम करतो तो तिच्यावर. मी स्वतःला खूप नशीबवान समजते की तुम्ही मला भेटलात. अशीच तुमची साथ माझ्यासोबत असू द्या, ती म्हणाली. त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि तिला परत मिठीत घेतलं. 2 तासांनी विराज घरी आला तेव्हा काजल झोपून गेलेली होती. तो आधी फ्रेश झाला, कपडे चेंज केले आणि तिच्याजवळ आला. तिच्या डोक्यावर हात फिरवला. रात्री तिला खूप ताप आला होता आणि सकाळी उठून ती घरातली कामं करायला लागली म्हणून त्याला राग आला होता. असं किती समजावलं असतं तरी तिने ऐकलं नसतं म्हणून त्याने तिला वेगळ्या पद्धतीने समजावलं.
त्याला तो दिवस आठवला जेव्हा त्याने तिला तिच्या घरून उचलून आणलं होतं. किती भांडली होती ती त्याच्यासोबत, किती बोलली होती त्याला. तो तिला सॉरी बोलायला लावायचा, पण ती अजिबात त्याला सॉरी बोलली नव्हती. बिलकुल माघार घेतली नव्हती. म्हणून 2 दिवस त्याने तिला त्याच्याच पॅलेसमध्ये कोंडून ठेवलं होतं. तरीसुद्धा ती त्याला घाबरली नव्हती. जेव्हा त्याच्या आईसाहेब आल्या आणि त्यांना कळालं की त्यांच्या मुलाने एका मुलीला किडनॅप केलं आहे, तेव्हा त्या खूप चिडल्या होत्या आणि तिला सोडायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो तिला तिच्या घरी सोडवायला गेला, त्या दिवशी मात्र तिचं सगळं संपलं होतं. तिच्या परिवाराला कोणीतरी रात्रीतून मारून टाकलं होतं. कोणीच जिवंत नव्हतं. त्यावेळेस काजल पूर्णपणे तुटली होती. तिच्यासमोर तिचे मृत आई वडील, भाऊ, वहिनी होते. ते सगळे बघून ती वेड्यासारखं करायला लागली होती. तिला झटके यायला लागले होते. तेव्हा मात्र विराजला तिची दया आली आणि त्याने तिला परत आपल्या घरी आणलं. समाज नावं ठेवेल म्हणून त्याने तिच्याशी लग्नही केलं. तिला आपलंसं केलं. काजल खूप शांत झाली होती, पण हळूहळू विराजमुळे ती स्वतःला सावरायला लागली. विराजने तिला खूप सावरून घेतलं आणि त्यातच ते दोघं एकत्र आले. त्याच्या आईसाहेबने तिला कमी त्रास दिला नव्हता, पण तिने सगळं सहन केलं फक्त विराजमुळे. जेव्हा तिला भार्गव झाला तेव्हा मात्र ती तिच्या पहिल्या दुःखातून पूर्ण बाहेर आली. विराज रागीट होता, पण तिच्या स्वभावाने त्याला जिंकलं होतं. आता तर ती त्याचा जीव होती. अजूनही तो रागाराग करायचा, पण तिला कधी नुकसान पोहोचवलं नाही. कधी त्याच्याकडून तिला दुखावलं गेलं तर तो मनापासून तिची माफी मागायचा. दोघांचं नातं वेगळंच होतं. कधी एक झाले त्यांना समजलं नाही. एकमेकांशी पहिल्याच भेटीत भांडणारे आयुष्याचे जीवनसाथी झाले होते. विराजने तिच्या कपाळावर ओठ टेकवले तशी तिला जाग आली आणि त्याला समोर बघताच ती हसली. आता कसं वाटत आहे? तो म्हणाला तशी ती उठून बसली. मी ठीक आहे, पण उगाच तुम्ही काळजी करता, ती गाल फुगवून म्हणाली. तू स्वतःकडे नेहमी दुर्लक्ष करते म्हणून मला तुझ्याकडे लक्ष द्यावं लागतं. तुला तुझी काळजी नाही घेता येत म्हणून नेहमी मी तुला रागावून तुझी काळजी घेतो. तो म्हणाला तसं तिने नाक मुरडलं. त्याने मगाशी तिला किती घाबरवलं होतं. विराज, मी तुमच्यावर रागवले आहे, ती म्हणाली तशा त्याच्या भुवया उंचावल्या. का? त्याने विचारलं.
तुम्ही मला किती घाबरवलं होतं, ती चेहरा दुसरीकडे फिरवून म्हणाली. विराजने दोन्ही हात तिच्या खांद्यावर ठेवले तसं तिने त्याच्याकडे बघितलं. मला अजिबात मनवण्याचा प्रयत्न करू नका. ती त्याचे हात काढायला लागली, पण तिला नाही जमलं. जे तुझ्याकडून होत नाही ते करायचा प्रयत्न का करते? तो म्हणाला. विराज, आता तुम्ही अजिबात विसरू नका की मी एकटी नाही आहे. तुमच्यापेक्षा जास्त बॉडीवाला माझा मुलगा आहे. त्यामुळे इथून पुढे मी तुम्हाला अजिबात घाबरणार नाही. ती म्हणाली तसा तो हसायला लागला. गर्व आहे माझ्यासोबत आता. तुमची हुकुमशाही आता खपवून घेतली जाणार नाही. ती म्हणाली तसा तो अजून हसायला लागला. हसायला काय झालं? तिला कळेना. तुझ्या गर्वला माझी आईसाहेब उरून पुरेल बघ आता. ती तिथे गेली आहे ना, काही ना काही उद्योग केल्याशिवाय राहणार नाही. त्याला वैतागून सोडल्याशिवाय ती काही शांत बसणार नाही. विराज हसत म्हणाला. विराज, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो, त्या दोघांचं अजिबात पटत नाही, तरीसुद्धा तुम्ही त्यांना तिथे पाठवलं. काजल म्हणाली. नेहमी मीच का तिचे बोलणे खायची? तुझ्या गर्वला थोडा प्रसाद मिळू दे आणि तो बरोबर तिला हँडल करतो, तू काळजी करू नको. विराज तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा बळी जाऊ नये एवढीच प्रार्थना करते मी, ती मनात म्हणाली. रात्री जेवण झाल्यानंतर इशिका तिच्या रूममध्ये झोपायला आली. तितक्यात तिच्या मोबाईलची ट्यून वाजली. तिने बघितलं तर भार्गवचा मेसेज होता. तिने लगेच मोबाईल हातात घेतला आणि मेसेज ओपन केला तर खूप मोठी लिस्ट त्याने पाठवलेली होती. आजीसाहेबांच्या गोळ्यांची वेळ, नाश्त्याची वेळ, बाहेर वॉकिंगला जायची वेळ, परत ज्यूस वगैरे घ्यायची वेळ, दुपारी 2 तास झोपणार तेव्हा त्यांचे हातपाय दाबायचे, त्यांची झोप झाल्यानंतर परत त्यांना थोडं फिरवून आणायचं, मग परत ज्यूस, थोड्या वेळ त्या TV बघतात तेव्हा त्यांच्यासोबत बसायचं, त्यांच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करायचा, त्यानंतर त्यांच्या आवडीचं जेवण, परत गोळ्या, परत त्यांच्या हातापायाची मालिश, मग त्या झोपणार. अजून बरंच काय काय त्याने पाठवलेलं होतं. आजीसाहेबांना खाण्यात काय आवडतं त्याची लिस्ट पाठवलेली होती. त्यांच्या कोणत्या गोष्टी कुठे ठेवायच्या सगळं सांगितलेलं होतं. कधी कधी त्यांना दम लागतो, त्यामुळे त्यांची सतत काळजी घ्यावी लागणार. इशिकाने ते सगळं वाचलं आणि डोक्यावर हात ठेवून बसली. आजीसाहेब लवकरच मला पळवून लावतील, ती म्हणाली. तितक्यातच तिला भार्गवचा कॉल आला तशी तिची कळी उमलली. हॅलो. तिने लगेच फोन रिसीव्ह केला. मी आत्ता तुला जो मेसेज पाठवला आहे तो सगळा फॉलो करायचा आहे. त्याच्यातली एकही गोष्ट चुकता कामा नये. माझ्या आजीसाहेब खूप कडक स्वभावाच्या आहे. त्यामुळे त्यांच्यापुढे जास्त बडबड करायची नाही. त्या सांगतील तेवढंच करायचं. स्वतःच्या मनाने काहीच करू नको, नाहीतर त्यांचा इगो हर्ट होतो आणि मग त्या रागात समोरच्याचा इगो हर्ट करतात. भार्गव तिला अजून भीती घालून द्यायचं काम करत होता. यांची आजीसाहेब आहे का काय आहे? इतकं वय झालं तरी नखरे काय कमी नाहीत. स्वतःच्या सुनाला तर किती त्रास दिला असेल यांनी. यांच्या मॉमने या म्हातारीला खूप सहन केलं असेल. त्यात हा असा मुलगा, नवरा कसा आहे काय माहीत. इशिकाच्या मनात अचानक भार्गवच्या मॉमचा विचार आला आणि तिला भार्गवच्या मॉमची काळजी वाटायला लागली. इशिका, मी काय सांगितलं लक्षात आहे ना? त्याने परत विचारलं. मिस्टर बीबी, तुम्ही काळजी करू नका आता. तुम्ही तुमच्या आजीसाहेबांची जबाबदारी माझ्यावर दिली आहे ना, तर तुम्ही टेन्शन फ्री व्हा. काय करायचं ते मी बघते. ती म्हणाली तशी त्याने तिकडे नकारार्थी मान हलवली. तिचा ॲटिट्यूड थोडाही कमी झालेला नव्हता. तिला स्वतःवर जरा जास्तच विश्वास होता. All the best, good night, bye असं म्हणून त्याने कॉल कट केला. Good night mister Bibi. तिने कट झालेल्या कॉलला गुड नाईट विश केलं आणि ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. सकाळी लवकर उठायचं आहे. त्याआधी कोणते कपडे घालून जायचं आहे ते बघावं लागेल. मिस्टर बीबी यांच्या आजीसाहेबांना इम्प्रेस करायचं आहे, मग असं मॉडर्न कपडे घालून नाही चालणार. थोडं संस्कारी मुलींसारखं कपडे घालून जावं लागेल. माझ्याकडं तर तसे कपडे नाही. आता काय करू? कीर्तीला कॉल करते. तिच्याकडे साधे सिंपल ड्रेस नक्की असतील. तिच्याकडून सध्यापुरता ड्रेस घेते, नंतर मग मी शॉपिंग करते. तिने लगेच कीर्तीला कॉल केला. आरव तिच्याकडून निघालाच होता. इशिकाने कीर्तीला सांगितलं तसं तिने आरवला सांगितलं. आरवने तर कपाळावरच हात मारला. तू तुझे ड्रेस नको देऊ. मी माझ्या डिझायनरकडून ड्रेस मागवून घेतो. ते लगेच पाठवतील. त्यातून काही तुला येतील, काही इशिकाला पोहोचल्या जातील. आरव म्हणाला आणि तिला गुड नाईट करून निघून गेला. आरवने कीर्तीचे ड्रेस न घेता रात्रीतून काही ड्रेस मागवले आणि इशिकाच्या घरी पोहोचवले आणि काही ड्रेस कीर्तीकडे पाठवले. इशिकाला रात्रीच ड्रेस मिळाले तशी ती खुश झाली. तिने कीर्तीला मेसेज केला, पण कीर्तीने ते ड्रेस आरवने पाठवले आहे असं सांगितलं. त्यामुळे तिने आरवला थँक्यूचा मेसेज पाठवला. मला माहीत होतं सडू तिच्याकडेच असेल आणि तो नक्की माझं काम पूर्ण करेल. कसा असला तरी वेळेवर तोच सगळ्यांची मदत करतो. Thank you सडू, ती हसतच आरवला आठवत म्हणाली. इकडे भार्गवसमोर मिस्टर बॅनर्जी गुडघ्यांवर बसून डोक्यामागे हात घेऊन बसलेले होते. भार्गवने इशिकासोबत बोलून कॉल कट केला आणि तो मिस्टर बॅनर्जीसमोर येऊन उभा राहिला.
I am sorry, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मिस्टर बॅनर्जी म्हणाले. भार्गवने त्यांना पूर्ण उद्ध्वस्त केलं होतं. त्यांचे सगळे गैरव्यवहार त्याने बाहेर काढले आणि त्यांच्या कंपनीवर कायमचा टाळा लावला होता. आता त्यांची सगळ्या कंपनी सरकारच्या ताब्यात होत्या, कारण त्यांनी बराच मोठा घोटाळा केलेला होता आणि खूप गैरव्यवहार केलेले होते. मला बरबाद केला आहे, पण आता मला जीवनदान द्या. माझी मुलं बाळं उघड्यावर आली आहे, मिस्टर बॅनर्जी त्याच्यापुढे रडत म्हणाले. त्यामुळे माणसाने बोलताना आधी नीट विचार करायचा. आपण काय बोलत आहे आणि कोणाला बोलत आहे. समोरचा व्यक्ती बघून आपलं तोंड उघडायचं असतं, नाहीतर असं महागात पडतं. तुला तुझी फॅमिली बघून सोडून देत आहे. परत माझ्या वाकड्यात जाण्याचा प्रयत्न करायचा नाही. भार्गवने त्याला वॉर्निंग देऊन सोडून दिलं. चला आता, अजून एक दुश्मन माझीच वाट बघत आहे, भार्गव म्हणाला. शोन शांत बसलेला होता. तुला काय झालं तोंड पाडायला? भार्गव म्हणाला. आजीसाहेब आल्या आणि आल्या आल्या मला त्यांची जाडजूड चप्पल पडली, शोन म्हणाला. बॉस, आजीसाहेबांचं काहीतरी करा, नाहीतर मी तोंड दाखवायच्या लायकीचा नाही राहायचं, तो म्हणाला तसा भार्गव गालात हसला. आता उठता बसता शोनला आजीसाहेबाचा मार बसणार होता. शोन, मला तुझी काळजी आहे म्हणून यावेळेस आजीसाहेबांची सगळी जबाबदारी मी दुसऱ्या व्यक्तीवर सोपवली आहे. त्यामुळे आता तुला टेन्शन घेण्याची गरज नाही. तू वाचला, भार्गव त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला. बॉस, तुम्ही खूप चांगले आहात. आज तुमच्यामुळे मी वाचलो. पण ज्यांचा बळी जाणार आहे तो दुसरा व्यक्ती कोण आहे? शोनने विचारलं. ते तुला उद्या कळेल, भार्गव इशिकाचा चेहरा आठवून म्हणाला. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.